Ratnagiri जिल्ह्यातील खेडमधील डाकबंगला येथे राहणारे वजुद्दीन अब्दुल रज्जाक मारूफ व बिलगीस वजुद्दीन मारूफ यांनी माउंट एव्हरेस्ट बेस्ट कॅम्प नुकताच सर केलाय. माउंट एव्हरेस्ट बेस्ट कॅम्प 5364 metre येथे जाऊन त्यांनी देशाचा झेंडा देखील फडकवलाय. Mount Everest base camp sir केल्यानंतर त्यांच्यावरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव देखील केला जातोय. माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्पचा थरार त्यांनी स्वतः स्टार कोकणशी बोलताना व्यक्त केलेला आहे.
माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्प जाण्यासाठी 2 वर्षापासून मी तयारी करत होतो. शेवटी मी 6 जानेवारी 2025 खेडमधून मी निघालो. इथून निघून मी काठमांडूला गेलो. काठमांडूमधून लुकलाला जाऊन तिथून माझा ट्रॅक चालू झाला आणि 14 जानेवारी 2025 12:45 वाजता मी माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्पवरती पोचवून तिथं आपल्या देशाचा झेंडा फडकवला आणि आमचं जे मुस्कान फूड कॉर्नर आहे खेडमध्ये, त्याचं पण नाव मी तिथं फडकवून मला खूप आनंद झाला. पण जाताना खूप काही त्रास झालेला, तसंच हाय ॲटिट्यूड सिकनेस पण झालेलं. तरीही आम्ही आमची जी जिद्द होती ती पूर्ण करून आम्ही तिथं पोचवून जे आपलं जे ध्येय आहे ते पूर्ण केलं.
माझा एक्सपिरियन्स म्हणजे नवऱ्याने माझ्या म्हणजे एक जायची तयारी चालू केली. मी त्याला म्हणजे सपोर्ट करून एक्सपिरियन्स माझा चांगला होता. थोड्या अडचणी अडीअडचणी आल्या तरी पण त्या अडचणीला मात करून आम्ही तिथपर्यंत पोचलो आणि आमच्या देशाचा म्हणजे आपल्या देशाचा झेंडा आम्ही तिथं फडकवला. तर एक्सपिरियन्स खूप चांगला होता. सर्वांनी एक्सपिरियन्स हा घेतला पाहिजे आणि खूप म्हणजे चांगला एक्सपिरियन्स होता. तिथं पोचल्यानंतर सर्व एकदम ज्या अडचणी होत्या त्या अशा आठवल्या पण नाही की त्या अडचणी आम्हाला एवढ्या झाल्या म्हणून.